तर आपली ओलाची पहिली राईड कंप्लीट झालेली आहे मित्रांनो. 144 रुपये आपण कस्टमरकडून कॅश घेतलेले आहेत. ओलाची ट्रिप कॅशच असते, त्याच्यामुळे ऑनलाईनचं काही टेन्शन नाही आहे. तर चांगली परवडली मित्रांनो. 6.2 किलोमीटरला आपल्याला 144 रुपये भेटलेले आहेत. मित्रांनो, हे समोर DY Patil college दिसते ताथवडे, तर तिथं आपण आता जस्ट एक ट्रिप सोडले. rapido ची ट्रिप होती मित्रांनो, 65 रुपये भेटले 3.2 किलोमीटरचे. तर आता आपण ओलाची ट्रिप उचलली आणि चला पिकअप करायला जाऊया. ओलाची हिंजवडी फेज 1ची ट्रिप आहे, बघूया किती फेअर होते आणि किती आपल्याला ओला देत आहे. तर आपली ओलाची पहिली राईड कंप्लीट झालेली आहे मित्रांनो. 144 रुपये आपण कस्टमरकडून कॅश घेतलेले आहेत. ओलाची ट्रिप कॅशच असते, त्याच्यामुळं ऑनलाईनचं काही टेन्शन नाही आहे. तर चांगली परवडली मित्रांनो. 6.2 किलोमीटरला आपल्याला 144 रुपये भेटलेले आहेत. तर कस्टमरला बघा, ही समोर बिल्डिंग दिसते ॲटलस कॉपको, इथं सोडलेलं आहे आणि 144 घेतलेले आहे. आपण आहोत हिंजवडी फेज 1 मध्ये. मॉल आहे हा नवीन झालेला, फेज 2 कडे जो रोड जातो लेफ्ट साईडला. आपण rapido ची दुसरी राईड कंप्लीट केलेली आहे मित्रांनो आणि या राईडचे आपल्याला 81 रुपये भेटलेले आहेत फक्त 3 किलोमीटरला. तर 3 किलोमीटरला 81 कसे भेटले सांगतो तुम्हाला, कारण पिकअप म्हणजे ड्रॉप लोकेशन जे होतं ते दुसरं होतं आणि कस्टमर पहिलंच उतरलं. तर 3 किलोमीटरला 81 रुपये चार्ज केले आहेत rapido ने. ब्ल्यू रिच फेज 1 मध्ये तर हे बघा कंपन्या दिसत असतील तुम्हाला, IT कंपन्या आहेत सगळ्या. आणि इकडे बघा या ज्या मोठ्या बिल्डिंग दिसतात त्या ब्ल्यू रिच सोसायटी आहे. तर आपण आता आहोत भूमकर चौकात आणि CNG just भरलेला आहे. हे बघा फेज 2 कडे जाणाऱ्या रोडवर लेफ्ट साईडला CNG pump आहे, तिथं आपण भरलेला आहे CNG 280 रुपये. मित्रांनो, ही समोरची सोसायटी आहे अक्षरा एलिमेंटा. तर ही सोसायटी तुम्हाला कमीत कमी 500 ते 600 रुपये बिझनेस सहज देते. जर तुम्ही सकाळी 7-7:30 वाजता आलात तर तुमचा बिझनेस हा इथून चांगल्या मोठ्या ट्रिप्स पडतील, तुम्हाला चांगला बिझनेस होऊ शकतो. लॉग इन करून आज 3 तास झालेले आहेत आणि आज आपण फक्त rapido आणि ओलाला लॉग इन केलेलं आहे. तर आत्तापर्यंत rapido मध्ये आपण 445 रुपये केले होते आणि केलेत, आणि ओलामध्ये 144 म्हणजे ती एक ट्रिपच मारली, एकच मारलेली ट्रिप. तर 444 544 म्हणजे 550 रुपये तुम्ही पकडू शकता. आपण अजूनपर्यंत म्हणजे 3 तासात आपला बिझनेस झालेला आहे. तर पीक आवर संपलेला आहे, तर आता काही ट्रिपची गॅरंटी नाही आहे, म्हणजे कधी पडन कधी नाही ते. 11च्या पहिले कसं कंटिन्यू ट्रिप पडत राहतात, पण आत्ता 11 वाजलेले आहेत.
तर आता हळूहळू ट्रिप पडणार, वन साईड ट्रिप पडणार, मग काय तसंच बिझनेस करायचा. अजून 1-1.5 तासभर, 2 तासभर, 11 वाजलेत, 1 वाजेपर्यंत आपण ऑनलाईन आहोत. बघूया किती कवर करतोय आपण बिझनेस. 500 550 रुपये तर झालेले आहेत. मित्रांनो, आता आपण आहोत एम्पायर इस्टेटला आणि एम्पायर इस्टेट मध्ये कसं काय आलो, आपण आयनॉक्सला होतो, म्हणजे जय गणेश आयनॉक्स आकुर्डी गावात. तर तिथून आपल्याला ही एम्पायर इस्टेटची ओलाची ट्रिप पडली शुभश्री रेसिडेन्सीमधून. तर 120 रुपये आपण कॅश घेतलेत कस्टमरचे. जास्त नव्हतं मित्रांनो डिस्टन्स, 4.6 किलोमीटरचं डिस्टन्स होतं. त्याच्यामध्ये आपल्याला ओलाने 120 रुपये दिलेले आहेत. आणि हेच जर बिल उबरमध्ये असतं जर 4.6 किलोमीटरचे, आता तुम्ही 15ने त्याचा गुणाकार करा किती येतं, त्याच्यातून पण कटकुट करून यायला आले जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो 80 रुपयेपर्यंत आले असते. आता ह्याच्यात आपल्याला 120 रुपये ओलानी दिलेले आहेत. तर आता थोड्या वेळ वेट करू, इथून रिटर्न ट्रिप तर लागणार नाही मला माहिती आहे, तरी पण rapido आहे, rapido वर थोडासा भरोसा आहे माझा, ओलावर पण आहे. पण बघूया आता कुठली कोण आपल्याला दोघातलं ट्रिप देतोय. उबरला तर आज आपण लॉग इन केलेलंच नाही आहे आणि करणारही नाही आहे. एक दिवस आपण पूर्ण बघणार आहे rapido आणि ओलावर किती बिझनेस होतो आपला.
4.92.
108 rupees on Google Pay for Business.
तर फ्रेंड्स, आता आपल्यासोबत मोये मोये झालं. तर ते कसं झालं ते सांगतो तुम्हाला. मी एम्पायर इस्टेटला थांबलो होतो, गोटो टाकलं होतं दोन्हीकडे, ओला rapido ला. तर rapido ला वाजले DY Patil, मी उचलली पटकन, मी खुश झालो. मी किवळ्याचं DY Patil टाकलं होतं, सॉरी किवळ्याचं लोकेशन टाकलं होतं गोटोचं. तर मला वाटलं DY Patil म्हणजे रावेतची पडले, मी उचलले आणि आलो आपण इथं पिंपरीच्या DY Patil college medical कॉलेजमध्ये आलोय. 108 रुपये कॅश घेतले कस्टमरकडून, आपला लॉस तर काही नाही झाला. पण आता इथून MT जाऊ लागू शकतं, तरी बघूया कुठलीही ट्रिप लागू दे, इथून पिंपरीची लागू दे नाही तर कुठलीही लागू दे, 48 पडू दे नाही तर 50 पडू दे, उचलू आणि निघू इथून. मित्रांनो, पिंपरीच्या आपण मेट्रो स्टेशनला आहे आणि आता आपण ट्रॅफिकमध्ये अडकलेलो आहे. आता निघतोय आपण आपल्या घरी. तर मित्रांनो, 4 वाजता लॉग इन केल्यावर आपल्याला पहिली ट्रिप 4:45 वाजता ओलावर पडलेली आहे आणि 93 रुपये आपण कंप्लीट केलेले आहे.
ही ट्रिप आपण DY Patil college Ravet इथून उचलून आपण GK royal hill रावेतमध्ये सोडलेली आहे. 93 रुपये ओलाचे घेतलेले आहेत. तर खूप वेळ लागला मित्रांनो. तर उबरला जास्त ट्रिप आहे, तर uber मी काय आज लॉग इन नाही केलेलं, त्यामुळं ओलाला मला ट्रिप पडायला पाऊण तास गेलेला आहे. म्हणजे एक तासात एक ट्रिप पडलेली आहे 93 रुपयाची. तर आता बघूया पुढं काय होतंय ते.
तर मित्रांनो, 7 वाजलेले आहेत आणि आपण आज दुपारी 4 वाजता लॉग इन केलं होतं. तर 4 ते 3 म्हणजे तासात आपला बिझनेस हा काहीच झालेला नाही. म्हणजे आज फक्त आपण ओला आणि rapido वर बिझनेस करत होतो आणि एवढ्या तासात काहीच बिझनेस नाही, म्हणजे 250 रुपये पण झाले नसतील. तर ओलाला एकच ट्रिप मारली आणि मला पडल्या दोनच ट्रिपा एवढ्या वेळात 3 तासात, त्यातली एक उचलली आणि एक उचलली गेली नाही आपल्याकडून. तर काय बिझनेस झाला नाही मित्रांनो. आणि तुम्ही जर ओलानी फक्त rapido चालवायचा विचार करत असाल तर तुम्हाला उबरची गरज लागणारच आहे. उबरच्या ट्रिपा जास्त आहेत, भले रेट का कमी असाना तुमचा धंदा उबरशिवाय कम म्हणजे पूर्ण होऊ शकणार नाही आहे आणि तुमचं जे टार्गेट आहे रोजचं धंद्याचं ते पूर्ण नाही होणार. ओला rapido च्या भरोशावर तुम्हाला उबरची गरज लागणारच आहे.
तर मित्रांनो, 8 वाजणार आहेत आता आणि आपण आता करतोय पॅकअप. आणि आज दिवसभराचं सांगायचं झालं तुम्हाला, आज आपण फक्त ओला आणि rapido वर बिझनेस केलेला आहे. तर टोटल बिझनेस आपला 756 rapido वर झालेले आहेत आणि किती 400 का 31 काहीतरी तुम्हाला दाखवलंच मी. तर ओलावर झालेले आहेत आणि 150 160 रुपये प्रायव्हेट बुकिंग. तर 260चा CNG जर मायनस केला तर आज आपल्याला 1100 रुपये प्रॉफिट राहिलेला आहे, तोही फक्त rapido आणि ओलावर. कालही सेम प्रॉफिट राहिला होता, 1100 रुपयेच भेटले होते. तर काल काय प्रॉब्लेम झाला होता की सकाळपासून आपण 11, 12, 1 वाजेपर्यंत जवळजवळ फक्त उबेरचे भाडे मारले होते आणि उबरचा रेट कमीत कमी 20 रुपये कमी ओलापेक्षा, ओला rapido पेक्षा. तर जवळजवळ काल आपला 200 रुपयाचा धंदा कमी झाला होता. तर ठीक आहे, आता आजही त्याचे उद्या आजचा दिवस आणि कालचा दिवस त्याच्यामधून आपण आज शिकून उद्या अप्लाय करणार आहे. तर दाखवतो तुम्हाला आज किती बिझनेस केलेला आहे मी तो.
ओलामध्ये बघा 4 ट्रिप मारलेत, हे 93, 120, 74, 144, फक्त 4 ट्रिप मारलेले आहेत. आणि rapido बघा 756 किती बुकिंग मारले ते दाखवतो तुम्हाला. 12 ट्रिप मारल्यात, 756 रुपये आपण अर्निंग केलेलं आहे.
431 ओला आहे, 756 uber सॉरी rapido आहे, 160 प्रायव्हेट बुकिंगचे आहेत आणि हे 250चा CNG भरला होता. तर 1100 रुपये आपला आजचा प्रॉफिट आहे. तुम्ही पाहू शकता 3 रुपये कमी आहेत 1100ला. तर आपला बिझनेस.